shree Swami samartha जय जय Swami samartha. रोज घरात कुठल्याही मार्गाने पैसे येतील, फक्त या दहा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत होण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक शक्तीचा वास आणि देव आणि पूर्वज यांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. काम पूर्ण होत नाही. अशा वेळी मानसिक ताणतणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचाही आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. एक, कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष यासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य उपाय करावा, म्हणजे घरात कापूर जाळावा. असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन मला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान खा खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या जो दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत राहते आणि सुख समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवतात, तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्त होते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला घाला. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घाला व तो गोळा गाईला चारा. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले समजले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. जीवनातील प्रगती आणि सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तिथे अवलक्ष्मी वास करते आणि घरामध्ये बरकत होत नाही. नंबर तीन, जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न प्रेत योनीमध्ये जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलवर कधीही ठेवू नका. अगदी बेडवर सुद्धा ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरामध्ये खरकटी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवण हे कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नयेत. दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे, आर्थिक अडचणी आहेत, त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे, ज्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. मुहूर्त किंवा सकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्याही आणि कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. झाडू बेड खाली ठेवू नका. घर स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा किंवा व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे उतार करून असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरचीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्यावे. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. नंबर पाच, घरातील स्त्रीचा आदर करावा. पाय दक्षिणेकडे आणि तोंड करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर लगेच दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होते. तसेच दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. घरा घरातील सगळ्या कोपरे स्वच्छ ठेवा. सहा, घरात पूजेची खोली नसेल तर वास्तुतज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञांचा संपर्क साधून पूजा करून घ्यावी.
कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका, चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोर समोर असतील. तिजोरीत पिवळ्या कापडात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची सिक्के, नाणी, थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तराची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. सात. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापाची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार पानांवर पिठाचा दिवा लावावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील आणि मग घर आणि ग्रहस्थिती सुधारेल. मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. आठ. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरात हरिपूजा, घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकुम आणि हळद घाला, देवाची आरती करा. तर जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळ आणि संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळे फुले व अक्षदा अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. नऊ. पिंपळाच्या झाडाखाली देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तेल आणि काळी तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावला. दर शनिवारी हे काम करत राहिलात तर हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या. मागे वळून पाहू नका. आर्थिक लाभ होईल आणि यासह वाईट शक्ती दूर राहील. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुंकूचे टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळतात.
हा विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटामध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील ठे लटकवू शकता. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवून खूप शुभ समजले जाते. यामुळे सुख समृद्धी व संपत्ती व चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फेस जॉईंटचे पेंटिंग देखील लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार अष्टदळ कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि नारळ ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.